लोंढे साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आता मध्ये तुमचं यूट्यूबवर खूप मोठं तुमचं जे नवीन वर्षानिमित्त भीमा कोरेगावच्या विषयावर तुम्ही एक गाणं पाय म्हणलेलं आहे, ते गाणं खूप तुमचं व्हायरल झालेलं आहे.
हां हां हां
नेमकं तुमचं आता या सामाजिक तुमच्या गाण्याच्या माध्यमातून तुम्ही समाज परिवर्तन करायचं तुम्ही ठरवलेलं आहे, नेमका तुमचा उद्देश काय?
हां समाजाला जे काय आपले सामाजिक बांधिलकी आपण जपत आहोत, जे बाबासाहेबांनी जे कार्य पूर्ण करण्याचा जो ध्यास घेतला होता, जो समाजाचा गाडा पुढे नेण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. बाबासाहेबांनी सांगितलं की तो गाडा एकतर नेता आला तर पुढे न्या, पण जर नाही नेता आला तर तिथंच सोडा, मागं त्याला खेचू नका. हे बाबासाहेबांनी सांगितल्यामुळे आपण ऐतिहासिक लढाईवरती आता नवीन गाणं रेकॉर्डिंग केलं आणि ते गाणं सगळ्यात जास्त व्हायरल झालं. लोकसंगीत मराठी म्युझिक या चॅनलवरती हे गाणं आहे. एकाने छप्पन केलं तर ठार हे गीत आहे.
मग त्या गीताचे काय कडवे तुम्ही म्हणून दा म्हणा थोडं, असं आमची विनंती आहे तुम्हाला.
ठीक आहे. इतिहासात अजरामर शूर सैनिक होते महार, इतिहासात अजरामर शूर सैनिक होते महार. लढाई लढली या रातभर एकानी छप्पन केल्यात ठार, लढाई लढली या रातभर एकानी छप्पन केल्यात ठार. अशी घडली ती कहाणी ग कोरेगावाच्या मैदानी ग, ओरडून सांग भीमा नदी ग पाचशे ठे ओरडून सांग भीमा नदी र साक्ष ठेवी विजय स्तंभर. साडा रक्ताचा सांडूनी आपले प्राण ते देऊनी, साडा रक्ताचा सांडूनी आपले प्राण ते देऊनी. लढाई लढली या रातभर एकानी छप्पन केल्यात ठार, लढाई लढली या रातभर एकानी छप्पन केल्यात ठार.
ओके, धन्यवाद. आता इथून पुढचं तुमचं काय उद्देश असणार आहे?
इथून पुढं आपण वेगवेगळी गाणी रेकॉर्डिंग करणार आहे. लोकगीतं असतील, भक्तिगीतं असतील, त्याचबरोबर बाबासाहेबांची गीतं असतील, सर्व महापुरुषांची गीतं असतील.
हं.
त्यानंतर जे लोकांना हवं आहे, जे आमच्या प्रेक्षकांना हवं आहे, ते आम्ही त्यांनी कमेंटद्वारे आम्हाला सांगितलं, तुमच्या चॅनलवरती सांगू द्या. त्या कमेंटद्वारे आम्ही त्यांचं शंभर टक्के जशा प्रकारचे त्यांना गाणे हवे असतील ते शंभर टक्के बनवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार.